श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे भंडारी स्पेशल पारंपरिक गोडाचा पदार्थ नारळाच्या दुधातील शिरोडे. आमच्याकडे ह्या पदार्थाचा नैवेद्य आषाढ व श्रावण महिन्याच्या सोमवारी आपल्या कुलदेवीला दाखवतात. चला तर मग जास्त वेळ न दवडता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारे साहित्य, 2 नारळाचं दूध घेतलेलं आहे मी, शिरं काढून घेतलं आहे नारळाचं म्हणजेच दूध. 2 मोठ्या नारळाचं दूध काढलेलं आहे, 2 वाट्या तांदळाचं पीठ, 2 वाट्या त्याच वाटीने 1 वाटी गूळ, काळा गूळ घेतलेला आहे मी, नैसर्गिक गूळ, चवीपुरता मीठ, एक साजूक तुपाचा चमचा आणि वेलची जायफळची पूड. आता आपण गॅस चालू करून घेऊ. आणि आता ज्या वाटीने आपण पीठ घेतले 2 वाटी, त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं 2 वाट्या. जेवढं 2 वाटी पीठ तेवढं 2 वाट्या पाणी घ्यायचं उकड करायला. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. आता पाण्याला चांगली उकळा येऊन दे. उकळ आली का आपण त्याच्यात पीठ उकडून घेऊ. आता आपण साजूक तूप पण टाकून घेऊ याच्यामध्ये. 1 चमचा आपण साजूक तूप टाकून घेऊ. आपलं पाणी चांगलं आता उकळलेलं आहे. गॅस बारीक करून घेऊ आणि आपण पीठ घालून उकड काढून घेऊ. असं कालथ्याच्या उलट्या साईडून आपण टोकाने केलं ना का मस्त आपल्याला फिरवता येतं. उकड छानपैकी उकड काढू. आता आपण गॅस बंद करून जरा वेळ 5 मिनिटं असंच ठेवून देऊ.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.
झाले आपले 5 मिनटं. हे पहा, आता आपलं पीठ आपण काढून घेऊ. गरम गरमच आपण मळून घ्यायचे थोडं. तर ज्या भांड्यात आपण उकड काढली त्याच भांड्यात आपण पाणी घेऊन जरा पाण्याच्या हाताने आता हे पीठ आपण चांगलं मळून घेऊ.
मस्त मळून घ्यायचं, असं पाण्याचा हात लावायचा, पाणी नाही टाकायचा, फक्त पाण्याचा हात लावून असं मळून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे आपण हे पीठ मस्तपैकी मळून घेतलेलं आहे. हे बघा, आणि बासमतीचं पीठ आहे, शक्यतो बासमती किंवा इंद्रायणी तांदळाचं पीठ घ्यायचं, ते सुवासिक असतं, त्यामुळे आपले शिरोडे खूप छान होतात. आणि मोदकाला आपण घेतो ना, मोदकाला पण तसंच बासमतीच घ्यायचं, इंद्रायणी तांदळाचं आणि बासमती तांदळाचं पीठ. तांदळाचं पण पीठ घेतलं तरी चालतं, पण त्याच्याने अजूनच चविष्ट लागतं. आता आपलं मस्त पीठ मळून झालं आहे. आता आपल्याला शिरोडे करायचे आहेत. हे बघा, असं हे घ्यायचं, असा एक गोळा घ्यायचा, अशा प्रकारे गोळा करून आपण असं बॅचकीमध्ये असं पकडायचं. दाखवते तुम्हाला. तुपाचा हात लावायचा, तूप असं पकडायचं आणि एकदम बारीक असं हे घ्यायचं आणि असं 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 आपण वात करतो ना, तसं एकदम बारीक घ्यायचं जरासं पीठ. हे बघ, असे आपले शिरोडे अशा प्रकारे पडतात, असे असे पाडायचे आपण हाताने शिरोडे, एकदम बारीक पण नाही आणि मोठे पण नाही, एकदम मीडियम. मग ते खायला पण छान लागतात आणि शिजतात पण चांगले. असे आपण करून घेऊ शिरोडे. हे बघा, तर मी हे करून घेते, अशा प्रकारे मी करून घेते आता शिरोडे. हे पहा, अशा प्रकारे मी हे शिरोडे करून घेतलेले आहेत. टाईम लागतो याला करायला, पण मला आता सवय झाली म्हणून पटापट होतात ते, पण एक तास तरी लागतो. पण ते नवखे आहेत त्यांना टाईम लागेल. आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता हे जे आपण नारळाचं दूध काढले ना, हे आता या टोपामध्ये ओतून घेऊ. जाड बुडाचं टोप घ्यायचं, पातळ नाही घ्यायचं, जाड घ्यायचं. आता हे जरा उकळून द्यायचं, त्याला थोडीशी उकाळी आली ना का मग आपण गूळ टाकून घेऊ. आता प्रत्येकाच्या आवडीवरती आहे गोड कसं पाहिजे ते, पण हे माप बरोबर आहे, तरीसुद्धा नंतर चाखून बघायचं, गोड कमी वाटलं तर टाकायचं.
आता आपला गूळ चांगला वितळून दे आणि याला पण चांगली उकाळा येऊन दे. चांगला उकाळा आला ना का मग शिरोडे टाकायचे. हे पहा आता आपलं दूध असं बारीक उकाळी आलेली आहे. आता गूळ पण मस्त वितळलेला आहे, कलर पण खूप छान आला आहे. आता आपण याच्यात वेलची पावडर टाकून घेऊ. वेलची पावडर टाकलं आहे. आता आपण याच्यात शिरोडे टाकूया असे. आता जास्ती पण याला चमचा मारत बसायचं नाही, तर ते आपले शिरोडे मोडतील. थोडंसं अलगद हाताने हे करायचं. आता आपण मीडियम याच्यावर ठेवू, बारीक याच्यावर, हे जरा मीडियम याच्यावर जरा राळत ठेवूया. हे पहा अशा प्रकारे आपले शिरोडे झालेले. तुम्हाला एक शिरोड्याचा दाबून दाखवते, शिजलाय तो. हे बघा शिजलाय. चला आता बंद करू गॅस आपण. मस्त छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपला शिरोडा तयार झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. दाणे पण मस्त राहिलेले आहे, अखंड, गोड पण बरोबर आहे, खूप छान झालेलं आहे. आमच्याकडे हा शिरोड्याचा नैवेद्य देवीला दाखवतात. लग्नाच्या अगोदर देवीला हा कुलस्वामिनीला हा नैवेद्य असतो शिरोड्याचा. आणि गरोदरपणामध्ये 7व्या आणि 9व्या महिन्यात देवीला नैवेद्य दाखवतात. हा गोडाचा पदार्थ आहे आणि हा पारंपरिक पदार्थ आहे. आणि अशाच प्रकारे दुसरा आपलं साधं दूध असतं ना, म्हैशीचं स्पेशल गोकुळ, त्याच्यामध्ये पण हा शिरोडा करता येतो. तो पण खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. मी नक्कीच तुम्हाला दाखवेल तो तशा पद्धतीचा आपण करू. आता हा पारंपरिक आहे म्हणून हा दाखवला. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपला नारळाच्या दुधातील शिरोडा. हा बघा, असे दाणे किती छान लागतात, खूप सुंदर लागतो. नक्की ट्राय करा.